लग्न जोडून देतो म्हणून एका महिलेने पैसे घेऊन केली अनेक अविवाहितांची फसवणूक. अनाथाश्रमांचे नाव सांगून अविवाहितांपासून आठ आठ हजार रुपये घेऊन केली फसवणूक. देवळी तालुक्यातील एक महिन्यांपासून एक महिला पैसे घेऊन अनेक अविवाहितांपासून मी तुमचे लग्न जोडून देतो असे सांगून फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. तरी अशा फसवणूक करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी अविवाहितांनी व कुटुंबांनी केली आहे.
माझं नाव काजल अजय मानकर.
हं.
मी राहणार शिरपूरवर इथली आहे. कांचन वाघमारे नावाची सालवडची मुलगी, ती म्हणजे त्यां त्यांनी आमच्यासोबत संपर्क साधला आणि बोलले की माझ्या देराला आणि माझ्या भावाला मुलगी दाखवतो म्हणून शनी. तिने आमच्याकडून फोटो वगैरे मागितले, मुलाचे बायोडाटे मागितले. परस्पर त्या मुलींचे फोटो आणि बायोडाटे वगैरे पाठवले, मुलगी पसंत करायला लावली. त्यानंतर आम्हाला स्कॅनर पाठवून आठ आठ हजार रुपये भरायला लावले. भरल्यानंतर तिने टीका लावायचा कार्यक्रम करायचा म्हणून अहमदनगरला जायचं आहे, गाडी करायला लावल्यानंतर आम्हाला अहमदनगरला घेऊन गेली, कपडे वगैरे घ्यायला लावले. आणि अहमदनगरला गेल्यानंतर तिथं असं कुठलंच अनाथ आश्रम होतं नाही, तिथून आम्हाला परत घेऊन आलेली आहे. आणि आमचे पैसे पण पच त्यांनी म्हणजे पैसे पण परत मिळाले नाही. आमचा फोन पण उचलत नाही आहे ती.
अ, मला सांगा, अहमदनगर नेण्याचं कारण काय त्यांचं, त्याबद्दल काय सांगाल आपण?
अ, अहमदनगरला नेण्याचं कारण म्हणजे तिचं असं होतं की तू माझ्या तुम्ही आमच्यासोबत अहमदनगरला चला, मी तिथे तुम्हाला मुली दाखवतो आणि तिथंच आपण पक्क करून येऊ बा मुलांचं.
पण अहमदनगरला मुलीच का दाखवू असं का सांगितलं तुम्हाला?
अ, ती अहमदनगरला जाऊन शनी तिथं परस्पर मुलींसोबत भेटू बोलून आणि बा तिथंच त्यांना नारळ पान देऊया, कारण अहमदनगरला मी त्या अनाथ आश्रमासोबत माझे चांगले संपर्क आहे, मी त्या अनाथ आश्रमाकडेच काम करते बा, मी चांगल्यानं ओळखते.
हं.
अशा पद्धतीनं ती आम्हाला तिथं घेऊन गेलेली आहे.
हं. मग काय झालं?
तिथं गेल्यानंतर अ, गाडी अहमदनगरला केटेवाडी इथं थांबली. गाडीतून उतरताच ती एका पानठेलेवाल्याकडे गेली. भाऊ, अनाथाश्रम कुठे आहे म्हणाली. पानठेलेवाल्यानं लगेच सांगितलं की इथलं असं असं कुठंच अनाथाश्रम नाही आहे.
या नावात.
तर ती गाडी किंवा या नावाचं अनाथाश्रम अहमदनगरमध्ये कुठेच नाही असं सांगितल्यानंतर ती गाडीत बसली आणि परत आम्हाला वर्धेला आमच्या गावाला घेऊन आली. आणि घरी वापस गेली तेव्हापासून ती आमच्यासोबत कॉन्टॅक्ट वगैरे करत नाही आहे, फोन उचलत नाही आहे. आणि पोलीस स्टेशनला तक्रार केल्यानंतर अ, पोलिसांनी बोलावल्यावर ते तिथं हजर पण व्हायला तयार नाही आहे.
बरं, असं तुम्हाला किती अ, काय वाटते की यांनी अशी फसवेगिरी किती लोकांसोबत केली असेल, याबद्दल आपण काय सांगाल?
आता माझ्या घरचे तर हे दोन झाले, पण माझ्याच गावातले व्यतिरिक्त दोन तीन मुले आहेत, त्यांच्यासोबत फसवेगिरी अशा प्रकारची झाली आहे.
हं.
आणि सेलसुऱ्यातले जे मी बघितले त्यांच्या दोन मुलांचे बायोडाटे दिले आहे, त्यांच्यासोबत पण हे असं झालं आहे. आणि मला असं वाटते की अशी फसवेगिरी तिने बऱ्याचशा लोकांसोबत केली असावी.
हां, तर ही फसवेगिरी झाली नाही पाहिजे, तरी पोलीस प्रशासनाबद्दल आपण काय विनंती कराल आणि अ, समाजापुढे एक आपल्या आपण युवक अ, युवा तरुण अ, महिला आहेत, याबद्दल आपण काय संदेश द्याल?
जसं आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलिसांनी आम्हाला मूर्खात काढलंय.
पोलिसांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही एवढे शिकले सवरले असून अशा याच्यात का फसले? ठीक आहे, आमची गलती झाली आहे किंवा आम्ही संबंधात होतो त्यामुळं गलती झालेली आहे, आम्ही तेवढी काही चौकशी केली नाही. पण माझं असं म्हणणं आहे की ज्या ज्या पद्धतीनं आमच्याकडून ही गलती झाली आहे तसं आणखी व्यतिरिक्त व्यक्तीकडे होऊ नये यासाठी आम्ही पोलीस तपशील करा बा यासाठी आम्ही पोलिसांकडे गेलो. माझी हीच विनंती आहे, पोलिसांनी आम्हाला मूर्खात काढण्याऐवजी या गोष्टीचा तपशील काढावा, या गोष्टीची चौकशी करावी आणि कोणाकडे कोणा कोणीही यानंतर अशा फसवे याच्यात फसलं नाही पाहिजेत किंवा कोणी असं फसवलं नाही पाहिजेत याबद्दल त्यांनी काहीतरी करावं असं माझं म्हणणं आहे.
ठीक. आमच्याबद्दल हां, त्याबद्दल आपण काय सांगाल?
माझी भूमिका म्हणजे कांचनबद्दलची अशी आहे की मला असं वाटतं ही फसवेगिरी अनाथ आश्रमवाल्यांनी कोणी न करून याच मुलींनी आम्हाला मोबाईलवरून स्क्रीनशॉट वगैरे असं गुगलवरून वगैरे स्क्रीनशॉट पाठवून शानी हिनेच फसवेगिरी केलेली आहे.
हां.
किंवा जेव्हा आम्ही तिला बोललो की आता कसं करायचं बाबा, तर ती स्वतः कबूल झाली की आम्ही आठ आठ हजार रुपये देऊ तुम्हाला. म्हणजे तिनं असं त्यांच्याकडे अनाथ आश्रमवाल्याकडून फसवेगिरी झाली आहे असं दाखव न दाखवताच ती स्वतः मान्य करत आहे. तर माझं असं म्हणणं आहे की हिच्यावर चांगल्या तऱ्हेने चौकशी व्हावं, हिनं सगळे सबूत वगैरे पोलिसांना द्यावं. अगर अनाथ आश्रमवाल्यांनी फसवले असेल तर, अगर नाही फसवले असेल तर हिच्यावर चौकशी व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. व होणारा अन्याय टाळावा आणि आमचे पैसे आम्हाला परत मिळावे हीच माझी पोलीस प्रशासनाकडे विनंती आहे. व कोणत्याही आणखी परिवारात ही अशी फसवेगिरी होऊ नये असं टाळावे आणि कांचन हिच्यापासून सावध राहावे.
सागर जोरे, SAHASIK NEWS TWENTY FOUR करिता देवळी.